आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या

तब्बल दीडशे कोटींची तीन एकर जमीन भेट म्हणून देण्यात आली आहे हे संपूर्ण प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात आलंय छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं आता या प्रकरणी चौकशीसाठी ड्रायव्हर जावेद रसूल यांना बोलावल्याची माहिती आहे तसेच याविषयी आता आर्थिक गुन्हे शाखेकडून रसूल यांना इन्कम टॅक्स रिटर्नच्या प्रती उत्पन्नासह गिफ्ट डीड याबाबतची माहिती देण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या याबाबत या शिवसेनेचे आमदार विलास भुमरे यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलंय जावेद रसूल हे आमचे ड्रायव्हर आहेत परंतु त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा कुठलाही संबंध नाही शहरातील जागा गिफ्ट डीड म्हणून देण्यात आल्याची माहिती आहे आमदार जमीन भेट म्हणून दिलेल्या जंग कुटुंबाकडे निजामकालीन व्यवस्थेत महत्वाची जबाबदारी होती जंग कुटुंबाला निजाम संस्थांच्या कार्यकाळात एक प्रमुख कुलीन कुटुंब म्हणून ओळखलं जात असत आता सालार जंग वंशज मीर मजहर अली खान आणि त्यांच्या सहा नातेवाईकांनी स्वाक्षरी केलेल्या हिबानामा कराराची चौकशी करण्यात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका